भुसावळ ते faijpur रस्त्यावर पाडळसे गावाच्या पुढे नायरा पेट्रोल पंपाच्या जवळ दुचाकीवर आपल्या मुलासोबत जात असलेल्या 43 वर्षीय महिलेला एका दुचाकी चालकाने दारूच्या नशेत धडक दिली. यामध्ये महिला आणि महिलेचा मुलगा दोघे जखमी झाले आणि दुचाकीचे नुकसान झाले. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक 13 january सोमवार रोजी sakali 8 वाजून 19 मिनिटाला एका दुचाकी चालकाविरुद्ध अपघाताचा gunha दाखल करण्यात आला आहे. भुसावळ ते faijpur रस्त्यावर पाडळसे गाव आहे. या गावाच्या पुढे नायरा पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपाच्या समोरून मोटरसायकल क्रमांक MH 19 EB 1031 घेऊन प्रभावती विजय पाटील वय 43 आणि त्यांचा मुलगा तेजस विजय पाटील दोन्ही राहणार खालची आडी नशिराबाद हे जात होते. त्यांना दारूच्या नशेत मोटरसायकल क्रमांक MH 19 U 3486 वरील चालक शंकर शहादू गायकवाड राहणार वनोली तालुका yawal यांनी धडक दिली. या अपघातामध्ये महिला आणि तिचा मुलगा दोघे जखमी झाले आणि मोटरसायकलचे नुकसान झाले. तेव्हा या apghat प्रकरणी faijpur police ठाण्यात प्रभावती पाटील यांच्या फिर्यादीवरून शंकर गायकवाड यांच्या विरुद्ध अपघाताचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार मोती pawar करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.